श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आयुष्य कसं जगावं, जीवन कसं जगावं, त्यासाठी काही विचार असणं खूप गरजेचं आहे. चांगले विचार, वाईट विचार आपल्या मनात येत असतात. पण माझंच नशीब वाईट का? कोणाला कितीही जरी दिलं, कोणावर कितीही जीवापार प्रेम केलं तरी कुठेतरी काहीतरी कमी पडतंच. वेदना कधीच कमी होत नाहीये, पण सहन करण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण जीवनामध्ये नाती संपली जातात, आयुष्यभर त्या लोकांना आपल्याला भेटता येत नाही. आयुष्यात काही लोक सोडून जातात, परंतु जाताना नेहमी म्हणतात, कुठलेही कार्य कर, कुठलेही काम कर, घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठी आहोत. परंतु करताना बघा, कार्य करत असताना कोणीही मध्ये आले नाही, कोणी सांगायला आलेले नाही. शेवटी मला एकट्या राहायला, मला एकट्याने काम करायला खूप आवडेल. जे आपण कार्य करत आहोत ते कार्य समजून घेतलं पाहिजे. कारण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपण अजूनपर्यंत एकटे राहायला खूप घाबरत घाबरत असतो, परंतु त्याच एकटेपणात आपण बरंच काही शिकून जातो. कारण आपल्यासोबत ज्या ज्या वेळेला आपल्या घरातील लोक असतात, आपले मित्रमंडळी असतात, आपली पत्नी असते, आपले आई वडील असतात, त्यावेळेला आपल्याला बघा भीती वाटत नाही, काही नाही. परंतु ज्या वेळेला आपण एकटेपणा असतो त्यावेळेला आपल्याला भीती वाटत असते. कोणावर समर्थ म्हणाले, कोणावर अवलंबून राहू नकोस, आयुष्य आनंदाने जगण्याचा प्रयत्न कर. कारण बघा, आपण एखाद्यावर विश्वास ठेवत असतो, तो विश्वास आपल्या श्वासाबरोबर नसतो, तो देखील आपल्या लोकांवर अतिविश्वास ठेवत असतो. आपण समोरची आलेली व्यक्ती, त्या व्यक्तीला बघा विसरून जातो, परंतु जी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये मदतीला धावून आली ना, त्या व्यक्तीला कधीच विसरायचं नाही. कारण रोज बोलणारी व्यक्ती जर एक दिवस बोलली नाही तर आयुष्य प्रत्येक बघा चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आणि आयुष्य संपल्यासारखं वाटत असतं.
म्हणून समर्थ म्हणाले, कधी कधी मनात नसताना सुद्धा अशा व्यक्तींपासून दूर जावं लागतं ज्या व्यक्तींसोबत आयुष्य घालवण्याची इच्छा असूनही एकटं राहावं लागतं. जे आहेत त्यांच्यासाठी वेळ काढला पाहिजे ना. आपण काय करतो, उद्या वेळ आहे म्हणून त्यांच्यासाठी वेळ देत असतो, परंतु त्या वेळेला आपण येत नाही. खोटं बोलणारी माणसं खरं बोलूच शकत नाही आणि खरं बोलणारी माणसं कधी खोटं बोलू शकत नाही. आपल्याला बघा कोणी सांगितलं तर आपण लगेच खोटं बोलून जातो. खरं बोललं की बघा प्रत्यक्षात आपणच खोटे ठरत असतो. म्हणून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपला स्वभाव हा परिस्थितीनुसार बदलत असतो. ज्या ज्या गोष्टी आपण सहन करत नाही ती गोष्ट करूच नका. बघा, आपला अभिमान, आपला स्वार्थीपणा, आपला अहंकार थोडंसं बाजूला ठेवा आणि नाती पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करा. कारण एखाद्यावर विश्वास ठेवणं, एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं, परंतु स्वार्थी माणसांवर जर आपण विश्वास ठेवला तर आपल्याच पायावर दगड ठेवणं त्यासारखं आहे. म्हणून या जगामध्ये, या दुनियेत कोणी कोणाचं नाही आहे. आपण विचार करतो ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आली तर नक्कीच मी सोनं करून दाखवेन, पण नाही आहे. त्या व्यक्तीशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे. व्यक्तीशी बोलत असताना आपला स्वार्थीपणा, आपला अभिमान बाजूला केलाच पाहिजे. त्रास देणाऱ्या लोकांपासून आपण नेहमी बाजूला राहिलं पाहिजे. पूर्वीच्या काळी बघा फोन नव्हते, मोबाईल नव्हते, परंतु काही बघा प्रत्यक्ष पत्र पाठवायचे, टेलिफोन असायचे, त्यांच्यावरून फोन करायचे. कारण का, काळजीपोटी करायचे. परंतु आता लोक फक्त गरजेपुरतं फोन करत असतात.
म्हणून माणसं बदलली, काळ बदलला, परंतु आपण अजूनपर्यंत बदललेलो नाही. मनातून एखादी व्यक्ती जर आपल्या उतरली ना, तर तिच्याकडून जास्त अपेक्षा करूच नका, कारण माणसंही फक्त गरजेपुरतीच असतात ना. गरज संपली की आयुष्यातून कधी निघून जातील ना ते सुद्धा कळणार नाही. म्हणून नातं सांभाळताना, नातं टिकवताना जरा विचार करा. आपल्याला आयुष्य जगायचं आहे त्यांच्याबरोबर. जीवनात दुसऱ्याला नाही तर स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा, त्यातच आपला फायदा आहे. आपण दुसऱ्यांना बदलण्याचा प्रयत्न करतो, परंतु स्वतः मात्र तसाच राहतो. समर्थ म्हणाले, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्याला कळे ना. आपल्याला जे जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर प्रेम करा ना. आपल्यासोबत आपला मित्र आहे, तो आपल्यावर बघा प्रत्यक्षपणे प्रेम करत आहे. समोर बघा प्रत्यक्षपणे आपल्या समोरची व्यक्ती आपल्यावर खूप विश्वास ठेवत आहे, त्यावर सुद्धा आपण विश्वास ठेवला पाहिजे. परंतु आपण त्या व्यक्तीकडे पाहत सुद्धा नाही आणि दुसऱ्यांवर आपण प्रेम करत असतो. शेवटी आपलाच लॉस होतो, नफा हो बघा प्रत्यक्षपणे आपण सर्व पुण्याई घालून बसतो. कारण माणसं बदलली की खूप त्रास होतो. म्हणून स्वार्थीपणा, अहंकार वृत्ती आपल्यामध्ये नसावी. माणसाच्या नशिबात कायम एकटं असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, कुठलाही निर्णय घेत असताना ज्या ज्या वेळेला बघा आपण स्वतःहून घेतो ना, त्या त्या वेळेला नक्कीच चांगलं कार्य होत असतं. जगाला बदलण्यापेक्षा आपण स्वतःहून बदललेलं खूप चांगलं आहे, कारण ही दुनिया खूप मतलबी आहे. जर आपल्या बरोबर बघा, आपल्याला जर काम असेल, आपल्याकडे जर पैसा असेल तर आपल्याला लोक विचारतील, नाही तर कोणीही विचारणार नाही. आपल्याकडे समोरून येणारी व्यक्तीसुद्धा दुर्लक्ष करणार म्हणजे करणार. एवढी जगात स्वार्थी लोक आहेत. आपल्याला बघा पूर्णपणे विसरून जातात, आपण कोण आहोत याचासुद्धा विचार करत नाही.
मग स्वार्थी लोक आपल्या आयुष्यात केव्हा येतात आणि आयुष्यात आले की आपल्याला आपली किंमत केव्हा कळते? ज्या ज्या वेळेला बघा आयुष्यात आपली किंमत आपल्याला केव्हा कळत असते, ज्या ज्या वेळेला आपल्यावर दुःख येतं, ज्या ज्या वेळेला आपल्यावर संकट ओढवतं, त्या त्या वेळेला नक्कीच ना. म्हणून नातेवाईकांचा खरा चेहरा तेव्हाच कळत असतो तुम्हाला त्यांची ज्यावेळी गरज भासते. आपण समोरून फोन केलं की तशी येत नाही, ज्या वेळेला त्यांना गरज असते ना त्यावेळी आपल्याला फोनावर फोन चालू असतात, बरोबर की नाही? मग आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती मला काय एवढं फोन करते, काहीतरी काम असेल म्हणून त्यांना. म्हणून माणुसकी टिकवली पाहिजे. आयुष्यात कधी काही बदल होईल सांगता येणार नाही, कारण मतलबी लोक त्यांचं आयुष्य वाईट नसतं, परिस्थितीनुसार त्यांना बदलावं लागतं. ज्या लोकांना तुमच्यापासून दूर जायचं आहे ते काहीतरी कारणं शोधतात आणि दूर निघून जातात. म्हणून शरीराला जखम झाली तर बघा मलम लावता येतं, पण प्रत्यक्षात मनाला जर वेदना झाल्या ना तर मलम नाही येऊ. म्हणून जखम करणारा त्या व्यक्तीला कधीही विसरायचं नाही, परंतु जखम भरून काढणाऱ्याला विसरायचं अजिबातच नाही. कारण का, ज्याने जखम केलेली आहे ती व्यक्ती आपल्या नजरेसमोरच असावी आणि ज्याने पूर्णपणे मलमपट्टी लावलेली आहे, ज्याने संपूर्णपणे आपला त्रास निघून गेलेला आहे, ती आपल्यासोबतच असली पाहिजे. कारण अपयशामध्येच यश आहे, प्रयत्नांमध्येच यज्ञ आहे, परंतु जीवनात कधीही नाराज होऊ नका. जीवन जगायचं आहे, जीवनात काहीतरी अत्यंत कठोर आणि अवघड निर्णय असतात, परंतु तेच निर्णय घेतले की जीवनाची दिशा कधी पलटून जाते कळणार सुद्धा नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जीवनात जर शांती हवी असेल तर लोकांचं म्हणणं मनाला लावणं नक्कीच सोडून द्या, यातच खरेपणा आहे. जय जय रघुवीर समर्थ.